नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये इंग्लिश मिडियम शाळा शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. सुशिक्षित बेरोजगार युवक नेहमीच नोकरीच्या शोधात असतात, तर यापैकी जर तुम्ही असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. शाळेचे नाव दिले आहे रेडीज कॉन्व्हेंट स्कूल, पाटणबोरी, तालुका केळापूर, जिल्हा यवतमाळ. निवासी इंग्रजी माध्यमाची शाळा. मित्रांनो, ही शाळा निवासी इंग्रजी माध्यमाची शाळा आहे. निवासी कर्मचारी पाहिजेत, तर या ठिकाणी दिलेल्या माहितीप्रमाणे निवासी कर्मचारी भरती करण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक 1, विषय इंग्रजी, हिंदी, सोशल स्टडीज. तीन विषय दिले आहे, इंग्रजी, हिंदी, सोशल स्टडीज. शैक्षणिक पात्रता आहे या विषयाकरिता BA चालेल किंवा MA B.Ed, BA B.Ed चालेल किंवा MA B.Ed ही शैक्षणिक पात्रता आहे दिलेल्या विषयाकरिता. पदसंख्या प्रत्येकी एक जागा, म्हणजेच इंग्रजी विषयाची एक जागा, हिंदी विषयाची एक जागा आणि सोशल स्टडीज या विषयाची एक जागा, अशा तीन जागा भरण्यात येत आहे अनुक्रमांक 1मध्ये. त्यानंतर अनुक्रमांक 2, विषय फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, मॅथ. शैक्षणिक पात्रता MSc B.Ed. पदसंख्या प्रत्येकी एक, म्हणजेच फिजिक्स विषयाकरिता एक जागा, केमिस्ट्री विषयाकरिता एक जागा, बायोलॉजी विषयाकरिता एक जागा आणि मॅथ्स किंवा मॅथेमॅटिक्स या विषयाकरिता एक जागा, अशा एकूण चार जागा भरण्यात येत आहे अनुक्रमांक 2मध्ये. त्यानंतर अनुक्रमांक 3, विषय क्रीडा शिक्षक. शैक्षणिक पात्रता BPEd चालेल किंवा MPEd. एकूण चार जागा भरण्यात येत आहे क्रीडा शिक्षक या पदाच्या अनुक्रमांक 3मध्ये. त्यानंतर अनुक्रमांक 4, विषय संगीत शिक्षक. शैक्षणिक पात्रता MA music, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 5, विषय कला शिक्षक. शैक्षणिक पात्रता ATD, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 6, पदाचे नाव किंवा विषय वार्डन. शैक्षणिक पात्रता MSW, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 7, पदाचे नाव नर्स. शैक्षणिक पात्रता RANM, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 8, पदाचे नाव डॉक्टर. शैक्षणिक पात्रता BAMS चालेल किंवा MBBS, एक जागा डॉक्टर या पदाची भरण्यात येत आहे अनुक्रमांक 8मध्ये. इन्फॉर्मेशन, सूचना. शाळा व वसतिगृह निवासी राहून काम करू इच्छिणाऱ्या उमेदवारांनी आपल्या शैक्षणिक कागदपत्रांच्या सत्यप्रतींसह अपेक्षित मानधन नमूद केलेले स्वहस्त लिखित अर्ज, पासपोर्ट साईज फोटो, आधार कार्डसह प्रत्यक्ष मुलाखतीकरिता रेडीज कॉन्व्हेंट अँड ज्युनियर कॉलेज, पाटणबोरी येथे सोमवार दिनांक 1 डिसेंबर 2025 रोजी शाळेच्या कार्यालयात दुपारी 12 वाजेपासून ते 3 या दरम्यान उपस्थित राहावे. उमेदवारांना सूचना आहे. या ठिकाणी उमेदवारांना शाळा व वसतिगृह निवासी राहून, म्हणजे त्या शाळेत व वसतिगृहात राहून काम करू इच्छिणाऱ्या उमेदवारांनी आपल्या शैक्षणिक कागदपत्रांच्या, एज्युकेशनल डॉक्युमेंटच्या सत्यप्रतींसह झेरॉक्स काढून त्या सत्यप्रतींसह अपेक्षित मानधन नमूद केलेले अपेक्षित तुम्हाला पाहिजे ते मानधन त्या अर्जामध्ये, स्वहस्ताक्षरात लिहिलेल्या अर्जामध्ये नमूद करायचे आहे अपेक्षित मानधन. त्याचबरोबर अर्ज, पासपोर्ट साईज फोटो, आधार कार्डसह प्रत्यक्ष मुलाखतीकरिता मुलाखतीचे ठिकाण दिले आहे रेड्डीज कॉन्व्हेंट अँड ज्युनियर कॉलेज, पाटणबोरी येथे सोमवार दिनांक, मुलाखतीची तारीख आहे 1 डिसेंबर 2025 रोजी शाळेच्या कार्यालयात दुपारी मुलाखतीचा वेळ दिला आहे 12 वाजेपासून 3 वाजेपर्यंत. या दरम्यान उमेदवारांनी उपस्थित राहायचे आहे. विशेष सूचना: इंग्रजी भाषेवर प्रभुत्व असणारे तथा इंग्रजी माध्यमातून शिक्षण झालेल्या महिला उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. तर या ठिकाणी विशेष सूचना आहे, इंग्रजी भाषेवर ज्यांचे प्रभुत्व आहे अशा उमेदवार किंवा असे उमेदवार तथा इंग्रजी माध्यमातून ज्या उमेदवारांचे शिक्षण झाले आहे अशा इंग्रजी माध्यमातून शिक्षण झालेल्या महिला उमेदवारांना प्राधान्य या ठिकाणी देण्यात येईल किंवा प्रिफरन्स या ठिकाणी महिला उमेदवारांना मिळणार आहे. मुख्याध्यापिका ऑब्लिक अध्यक्ष, रेड्डीज कॉन्व्हेंट, पाटणबोरी. संपर्क भ्रमणध्वनी क्रमांक दिला आहे.